नमस्कार मित्रांनो, लेखक श्री पुरुषोत्तम खेडेकर सर यांनी लिहिलेला संत तुकाराम महाराजांचा खून रामदासी ब्राह्मणांनी केला या पुस्तकामधील अतिशय महत्त्वाचा संत तुकाराम महाराज आणि रामदास स्वामी यांची तुलना तसेच त्यांचे समकालीन कार्य या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. संत तुकाराम महाराजांचा जन्म 1608, गाव देहू, मराठा कुणबी मोरे घराणे, अत्यंत श्रीमंत महाजन, 400 वर्षांपासून कुटुंबात वारकरी धर्म आणि अत्यंत बुद्धिमान व दयाशील. तसेच रामदास स्वामी यांचा जन्म 1608, गाव जांब, देशस्थ ब्राह्मण घराणे, भिक्षुकी करून पोट भरणारे कुटुंब, निजामशाहीत पोटासाठी काम आणि कर्मठ वैदिक संस्कार, अत्यंत विकृत मनोवृत्ती. मूळ नाव संत तुकाराम. रामदास स्वामी यांचे मूळ नाव नारायण व बदललेले रामदास. तुकाराम महाराज यांचे थोरले बंधू सावजी बुद्धिमान व वैदिक शाही विरुद्ध आंदोलन, त्यांनाच गुरु मानून अभ्यास व घरच्या कारभारात लक्ष आणि विवाह करून वयाच्या 12व्या वर्षी इसवी सन 1620मध्ये पूर्ण जबाबदारी स्वीकारली. उत्तम शिक्षण घेतले आणि वारकरी धर्म चळवळीत सहभाग घेतला आणि कारभारही पाहिला. रामदास स्वामी यांच्या घरात गरिबीचे व भिक्षुकीचे वातावरण, घरोघर भीक मागणे, गावातील बहुजन समाजास निजामांच्या सैनिकांकडून त्रास, कागाळ्या करून त्रास देणे व इसवी सन 1620मध्ये आईने मामे बहिणीसोबत लग्न ठरविले आणि बोहल्यावरून पळून गेला. तसेच पुन्हा गावात व संसारात नाही आणि नाव बदलून रामदास झाला. तुकाराम महाराज बंधू कान्होजींसोबत गावोगाव प्रबोधन कार्यक्रमात फिरणे व शेतकऱ्यांना भेटणे, अंधश्रद्धा वाईट प्रथांविरुद्ध समाज जागृत करणे. इसवी सन 1630मध्ये बंधू सावजींची हत्या ब्राह्मणांनी केली. या संकटांचा सामना केला आणि दुष्काळात सर्वांना मदत केली. रामदास स्वामी नाशिक पंचवटी भागात सुमारे 12 वर्षे वैदिक ब्राह्मणी शिक्षण घेतले व भिक्षा मागितला. ब्राह्मण धर्माचा प्रचार करणे व ब्राह्मणांना मराठ्यांविरुद्ध वापरणे तसेच मुसलमानी राज्यास मदत करणे. इसवी सन 1633पर्यंत रामदास स्वामी यांनी हेच काम केले. तुकाराम महाराज शेतकरी व इतरांचे कर्ज माफ करून त्यांना सहाय्य केले व कर्जरोखे इंद्रायणीत बुडवले. किंमत रुपये 3000 कोटी. रामदास स्वामी शेतकऱ्यांच्या कष्टाचे भीक मागून हक्काचे समजून कमावले. ऐदी ऐतखाऊ जीवन व स्त्रीलंपट प्रकृती.
संत तुकाराम महाराज सामाजिक प्रबोधन करून समाजात चैतन्य निर्माण करून ब्राह्मणशाही विरुद्ध आंदोलन केले. गाथा अभंग लिखाण केले व ते गाथा आणि अभंग ब्राह्मणांनी बुडवली. इसवी सन 1647मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची भेट व 1637 ते 1640मध्ये गाथा लिखाण केले. 1632 पासून रामदासी ब्राह्मणांनी हीच गाथा इंद्रायणीत बुडवली व संताजी महाराज व जगनाडे यांनी ती परत लिहिली. ते तेली समाजाचे होते. रामदास स्वामी पंचवटीवरून उत्तर भारतात ब्राह्मण धर्म प्रचारासाठी भ्रमंती व मंदिरांचे व ब्राह्मणांचे उदात्तीकरण सतत 12 वर्षे भटकणे व भिक्षा मागणे व ब्राह्मणी प्रचार करणे. इसवी सन 1647मध्ये महाराष्ट्रात परत. तसेच आदिलशहाच्या सरदाराकडे आसरा व कार्य. मुसलमान होण्यासाठी सुंता देखील केली व हिरवे वस्त्र घेतले. मिरज येथे एका ब्राह्मण विधवेशी भिक्षा मागताना छेड केली, त्याबद्दल तिच्या सासूने पिटाई देखील केली. तुकाराम महाराज स्वतःच्या मालकीच्या जागेत वास्तव्य व्यवसाय स्वराज्यासाठी वारकरी धारकरी बनवले व वैदिक ब्राह्मणांनी हत्या केली. इसवी सन 1650 गाव देहू. तुकाराम महाराजांचा मृत्यू 1650. देहू गाव निब्राह्मणी केले. सर्व बहुजन एकत्रित केले. जात पात वाद संपविले व एकत्रित भोजन. रामदास स्वामी स्वराज्याचे विरोधक चंद्रराव मोरे, बाजी घोरपडे, मुरार जगदेव तसेच दादोजी कोंडदेव, आदिलशहा यांच्याकडेच वास्तव्य, त्यांची मदत व ब्राह्मणशाहीसाठी झगडणे. तुकाराम महाराजांचा द्वेष करणे. तसेच तुकाराम महाराजांचे हत्यारे रामदासांचे सेवक होते. आदिलशाहीत मस्त होता. रामदास यांचा मृत्यू 1682 साली आलिशान जीवन जगला. संत तुकाराम महाराज समाजातील सर्व घटनांना तसेच संसारातील व कुटुंबातील घटनांना सामोरे जाऊन त्यातून मार्ग काढून जगले व धीरोदत्त व्यक्तित्व वागले. रामदास स्वामी. रामदास संसाराच्या भोवल्यावरून पळून गेला. संसारातील सुख दुःखे पेलू शकला नाही. ऐषारामी, आळशी आणि ऐतखाऊ, ब्राह्मणाचेच हित पाहणारा. तुकाराम महाराज परक्या नारी आई समान मानत, त्यामुळेच शिवराय हे उच्च संस्कार झाले. स्वतः तसे मानले व वागले. याच प्रभावामुळे शिवराय महिलांचा अत्यंतिक मानसन्मान करत. तोच वसा संभाजीराजेंनी चालवला. रामदास स्वामी. रामदास स्वामींनी शिष्यिणीसोबत अत्यंत घाणेरडे चाळे केले. त्यांच्याशी सर्वच प्रकारचे अनैतिक संबंध ठेवले. शिष्यांना ते स्वीकारायला लावले व त्याचे समर्थन केले म्हणून असमर्थ ठरला.
तुकाराम महाराज निस्वार्थी. शिवरायांनी पाठविलेला नजराणा त्यात स्वतःची भर टाकून स्वराज्याचा खजिना म्हणून परत पाठविला. राजा हा संपत्तीचा विश्वस्त असतो हे शिवबास पटवून दिले. पुण्य परोपकार तर परपीडा हेच पाप मानणारे. रामदास स्वामी अत्यंत लोभी व लालसी. दुर्जनगडावर रामदासी आजही शिवरायांनी दिलेला सोन्याचा पितळी पलंग भक्तांना दाखवितात. शिवरायांच्या शत्रूकडून जमिनी व नगद देणग्या घेतल्या. सतत भिक्षा मागत असे. तुकाराम महाराज जातिव्यवस्था विरोधक होते. समतेचे समर्थक होते. शिष्य वारकरी टाळकरी यांमध्ये सर्व जातींच्या लोकांचा समावेश देखील होता. स्त्रियांनाही आदराचे स्थान होते. समता समानता समर्थक व सर्वधर्मीयांचे आदरस्थान होते. रामदास स्वामी फक्त ब्राह्मण जातीचाच समर्थक, बहुजनांचा द्वेष्टा, ब्राह्मण तरुणच शिष्य, बहुजनास अस्पृश्य मानणारा, बहुजन हिंदूपेक्षा मुसलमानांना श्रेष्ठ मानणारा, बहुजन हिंदूंपेक्षा मुसलमानास शिष्य केले. तुकाराम महाराज छत्रपती शिवाजी महाराज व मावळ्यांचे खंदे समर्थक, स्वराज्यासाठी उघडपणे प्रचार करणारे, वारकऱ्यांना व शेतकऱ्यांना धारकरी बनवून शिवरायांच्या सैन्यात दाखल होण्यास प्रोत्साहन करणारा. रामदास स्वामी छत्रपती शिवाजी महाराजांचे शत्रू मोगलशहा आदिलशहा यांचे आश्रित, त्यांचेच समर्थक, त्यामुळेच शिवराज्याभिषेकास विरोध केला. शिवरायांच्या शत्रूचा हेर. तुकाराम महाराज. तुकाराम महाराजांना बदनाम करण्यासाठी ब्राह्मणांनी त्यांच्याकडे एक वेश्या पाठविली असता महाराजांनी तिला आईसमान सन्मान दिला व परत पाठविले. रामदास स्वामी. रामदास स्वामी म्हणतो, जारकर्म जरी केले सद्गुणांनी, मानावे शिष्यांनी कृष्णरूप. त्यामुळे रामदासांनी वेणू व अक्का या शिष्यिणीसोबत सारा व्यभिचार केला. तुकाराम महाराज अत्यंत चारित्र्यसंपन्न व्यक्ती, स्वाभिमानी व्यक्ती, समाजाभिमानी व्यक्ती व शेतकरी कष्टकरी प्रवृत्ती, संत पदवी. रामदास स्वामी अत्यंत हिणकस, व्यभिचारी, स्त्रीलंपट, लोचट, विषमतावादी विचारांचा समर्थक व आचरणकर्ता, संत पदवी. तुकाराम महाराज स्वतःची संपत्ती, जमीन, भाषा, वाणी समाजासाठी दिली. गुरु शिष्य परंपरा नाकारली. तीर्थी धोंडा पाणी सांगितले. श्रम कष्ट करा व उद्योजक व्हा हा संदेश दिला. अंधश्रद्धा विरोधी, विज्ञानवादी बना. शेतकऱ्यांच्या वारकऱ्यांच्या मुलांना शिवरायांच्या सैन्यात भरती करून त्यांना आर्थिक स्वावलंबी बनवले.
रामदास स्वामी आदिलशहाकडून अनेक ठिकाणी जमीन व पैसा हडपून रामदासी मठ बांधले. तेथे फक्त ब्राह्मणांच्याच भोजनावळी व कुंटणखाने चालविले जात. आजही चालू आहेत. सज्जनगड हे त्याचेच प्रतीक आहे. आजचा दुर्जनगड म्हणजे RSS Ramdasi समलिंगी संघाचे मुख्यालय आहे. अत्यंत हावरट व लोभी प्रवृत्तीचा होता. तुकाराम महाराज हे संदेश काय देतात? न्यायी बना, अन्याय दूर करा, कोणावरही अन्याय करू नका, श्रम कष्ट करा, आनंदी राहा, संकटांचा सामना करा. तुका म्हणे नाही मोक्षाचे गाठोडे, स्वतःच स्वतःचा विकास करून घ्या. जोडून या धन उत्तम व्यवहारे, उदास विचारे वेच करा. जगातील सर्वश्रेष्ठ अर्थतज्ज्ञ म्हणून तुकाराम महाराजांचं नाव आहे. रामदास स्वामी यांचा संदेश: भीक मागणे हाच ब्राह्मणांचा अधिकार आहे. श्रम करू नका, ऐदी बनून मठात बसा. शेतकऱ्यांना लुटा, कर्मकांडे करून अंधश्रद्धा वाढवा. मठ बांधा, बहुजनांना शिक्षण मिळू देऊ नका. ब्राह्मणांच्या पायावर मरण्यातच बहुजनांना मोक्ष आहे, हे त्यांनी राबवले. तुकाराम महाराज लिखाणाची दिशा: अभद्र ब्राह्मण जळो त्याचे तोंड, काय त्यासी रांड प्रसवली. रामदास स्वामी लिखाणाची दिशा: गुरु तो सकळाशी ब्राह्मण, जरी तो झाला क्रियाहीन. तुकाराम महाराज यांचे मूल्यमापन: बहुजन समाज निरक्षर व गुलाम असल्यामुळे तो मोठ्या संख्येने महाराजांसोबत क्रांती व परिवर्तनात सहभागी झाला नाही. त्यामुळे भक्त झाले, पण अनुयायांनाही समाजात प्रचंड भीती होती. कुणीही ब्राह्मण विरोधात सोबत आले नाही. त्यामुळे जिवंतपणी समाजातील सर्व बदल करता आले नाही. आज जगातील 60 देशांनी गाथेचे विचार स्वीकारले आहे. समाज आता जागा होत आहे. शिकलेला बहुजन समाज महाराजांना समजण्यात कमी पडत आहे. वैज्ञानिक विचार व आचारांचा एकमेव संत 50व्या वर्षी ब्राह्मणांकडून हत्या. रामदास स्वामी यांचे मूल्यमापन: ब्राह्मणी विचारांचा प्रसार करण्यात यशस्वी. भेद, भय व कपट नीतीचा वापर करून संपत्ती व शिष्य जमा केले. ब्राह्मणांचे हितरक्षण केले. प्रचंड पैसा व ब्राह्मणांचा सहभाग यामुळे आजही ते कार्य चालूच आहे. गुलामी व लाचारीचे जगणे असल्यामुळे 74 वर्षे जगला. ब्राह्मण सोडून कोणीच मानत नाही. धन्यवाद.